भिस्तबाग येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांना प्रयास आणि नम्रता दादी नानी ग्रुपच्या वतीने शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप शाळेच्या मुख्याध्यापिका अनिता काळे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडले. या कार्यक्रम प्रसंगी नम्रता दादी नानी ग्रुपच्या अध्यक्षा जया गायकवाड, उपाध्यक्षा कविता दरंदले, दीपाली बारसकर, जीवनलता पोखरणा, प्रयास ग्रुपच्या संस्थापक अध्यक्षा अलका मुंदडा, माया कोल्हे, विद्या बडवे, उषा सोनटक्के, हिरा शहापुरे, सुरेखा जंगम, अलका वाघ आदींसह महिला सदस्या, पालक आणि विद्यार्थी उपस्थित होते. इतर विद्यार्थ्यांच्या तुलनेत जिल्हा परिषद आणि मनपा शाळेतील विद्यार्थी गुणवत्तेत मागे नसून त्यांना शिक्षणासाठी प्रोत्साहन देण्याच्या उद्देशाने हा उपक्रम राबवण्यात आल्याचे यावेळी जया गायकवाड यांनी सांगितले. शैक्षणिक साहित्य मिळाल्याने विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर हास्य फुलले. शाळेच्या वतीने ग्रुपच्या महिला सदस्यांचे आभार मानण्यात आले.
मनात शक्ती असेल तर तुम्ही ठरवलेले. माझ्या छोट्या बाळांनो, बाळा रे खूप मस्त नाव होतं की नाही? तुम्हाला आवडेल ना?
द्यायला शिकतो त्यावेळेस इतकं सुंदर. आणि एक आठ दिवसानंतर आणि माझी या पद्धतीने मला.
खूप तुमचे मनापासून आभार. आणि आता प्रयास, माझं खरंच म्हणणं आहे की तुमच्या घराच्या तिथे हळदी कुंकू पण केलं होतं.
ओके ओके हा मॅडम.
यानंतर ग्रुप काळेताई करतील, तिनं काळेताई करतील, शाळेच्या वतीनं होत आहे. माननीय हिराताई शहापूर, सन्माननीय सुनीताताई
समोर.
पाहुण्यांचा सन्मान करतोय आपण.
ओके, इकडे समोर बघ.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.